पहिल्या फेरीचा निकाल मी जाहीर करतोय. त्यामध्ये एक केंद्र 1 ते 16 केंद्र आहेत. तो निकाल खाली मी वाचतोय बघा. एकूण वैध मतदान आले 11,385, त्यामध्ये अवैध मतदान 384, एकूण झालेले मतदान 11,769. आता ह्यामध्ये 26 उमेदवारांना जे मतं पडलेले आहेत ती वाचतोय बघा खालीलप्रमाणे. 1 नंबर अडके राजेंद्र विश्वनाथ 6515 मते. 2 नंबर कलिकते संजय गोविंदराव 5181. 3 नंबर कवडे शहाजी दिनकर 4576. 4 नंबर काका पाटील नामदेव ज्ञानदेव 5038. 5 नंबर खोत उर्फ लांबोरे बाजीराव यशवंत 4797. 6 नंबर चौगुले बाजीराव दामोदर 6271. 7 नंबर चौगुले बाजीराव लहू 6194. 8 नंबर ठिकपुर्लीकर पाटील विश्वास गोविंद 4633. 9 नंबर डोंगळे अभिषेक अरुणकुमार 6209. 10 नंबर पवार पाटील समरसिंह भीमराव 6469. 11 नंबर पाटील अजित आनंदराव 5215. 12 नंबर पाटील अरुण अनंत 4497. 13 नंबर प्राध्यापक डॉक्टर पाटील जालंधर गणपती 4926. 14 नंबर पाटील धनाजी भिवा 4745. 15 नंबर पाटील धैर्यशील आनंदराव कौलवकर 5201. 16 नंबर पाटील निवास रामचंद्र 4857. 17 नंबर पाटील प्रमोद दिलीप कुमार 6510. 18 नंबर पाटील मोहन शंकर 6211. 19 नंबर पाटील राजेश्री निवास 5068. 20 नंबर पाटील राजाराम शंकरराव 6097. 21 नंबर पाटील रोहित चंद्रकांत 6497. 22 नंबर पाटील सुभाष शामराव 6159.
23 नंबर पाटील रूपसिंह पांडुरंग सुवी चाचा 5127. 24 नंबर भाट शिवाजी गोपाळ 6068. 25 नंबर मेडसिंगे दिगंबर मारुतराव 6671. 26 नंबर वरुटे एकनाथ भाऊसो 5792. असे हे 26 उमेदवार आहेत. आता पुढील फेरी मतमोजणी सुरुवात झालेली आहे. साधारणतः 11पर्यंत ती पूर्ण होईल.
सरासरी लीड बघितलं तर सरासरी लीड किती आहे? म्हणजे टॉप उमेदवारांनी एखादा लीड
लीड आहेत काही काढलेलं नाही मी.
ते 1 ते 13 काढायचं. शेवटी माहिती 1, 2, 3, 4, 13 पर्यंत काढायला लागतं. 1 ते 13. नाही नाही, पहिले फेरी.
नाही, ते घेते, ते येतात कसं
चालतंय. ते आम्हाला नाही देते.
आता एकदा काय इकडं बघा.
कुठलं म्हटलं? कुठली?
हा, एवढंच झालं म्हणजे काय
वरचं द्यायचं नाही. हं?
ते पण नंबर नको.
होय, त्याच्यात काढतील. हा, पाणी, जरा पाणी झालं.